ajit pawar यांनी manikrao kokate यांचे कान चांगलेच कान टोचलेले होते, त्यांना चांगली समज दिलेली होती. खरं तर आपण बघितलेलं होतं विरोधकांकडून सुद्धा सातत्यानं कृषी मंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. त्यानंतर सोमवारी किंवा मंगळवारी ही बैठक होईल, भेट होईल असं बोललं जात होतं, तशी ही नियोजित भेट झालेली आहे. जवळपास अर्ध्या तासांहून जास्त वेळ दोघांमध्ये चर्चा झाली आणि खरं तर यापुढे बोलताना काळजी घेईन असंही manikrao kokate यांनी ajit pawar यांच्याशी बोलताना सांगितल्याचं समजतंय. आणि तुमच्या राजीनाम्यासाठी प्रचंड दबाव येतो असंही ajit pawar यांनी manikrao kokate यांना बोलल्याचं बघायला मिळत आहे. कोकाटे यांचा राजीनामा तुर्तास घेणार नाही अशीही खरं तर माहिती समोर येते. जी बैठक सुरू होती जवळपास अर्धा तासांहून जास्त वेळ ही बैठक सुरू होती दोघंही नेत्यांमध्ये, ती बैठक सध्या संपलेली आहे. बैठकीमध्ये नेमकं काय घडलं हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. manikrao kokate हे माध्यमांशी संवाद साधतायत का हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. आणि आज संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण बघू शकतो जी बैठक सुरू होती ती बैठक संपलेली आहे. सध्याच्या अपडेट्स बैठकीसंदर्भात.
गौरी, आपण जर बघितलं असेल तर जवळपास तासभर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची बैठक ajit pawar यांच्या दालनात झालेली आहे. manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही अशी आता आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते. आता राजीनामा घेतला गेला नाही तर त्यांचं खातं बदललं जातंय का यावर जी आहे ती चर्चा होईल. आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती थोड्याच वेळात सुरू होईल आणि या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत manikrao kokate यांच्याबाबत देखील चर्चा होण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. मात्र आपण जर बघितलं असेल तर जवळपास तासभर चाललेल्या या बैठकीत ajit pawar manikrao kokate यांच्यावर प्रचंड नाराज होते. manikrao kokate यांनी ज्या पद्धतीने त्यांचं वर्तणूक आहे त्यावरून ajit pawar यांच्या राष्ट्रवादीवर ज्या पद्धतीने टीका होते, त्यांच्या पक्षाची बदनामी होते, यावरून कुठेतरी ajit pawar नाराज असल्याचं कळलं आहे आणि त्यांनी त्यांचे कान देखील टोचल्याची माहिती मिळते. मात्र आता खात्रीलायक सूत्रांनी जी माहिती दिली त्यानुसार सध्या तरी manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही असं आपल्याला समजतंय.
हो नक्कीच सुशांत, आपण बघू शकतो खरं तर manikrao kokate हे बैठक संपल्यानंतर काही न बोलता निघून गेल्याचं बघायला मिळत आहे. खरं तर ajit pawar आता काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ते माध्यमांशी काही संवाद साधू शकतात का?
manikrao kokate यांच्याशी आता आपण संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
हम्म
ज्यावेळी माध्यमांनी त्यांना गराडा घातला त्यावेळी त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता, काही न बोलता ते या ठिकाणावरून राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला निघून गेलेले आहेत. आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर ते माध्यमांशी बोलणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार आता तरी manikrao kokate यांचा राजीनामा सध्या घेतला जाणार नाही असं आपल्याला समजतंय. गौरी,
हो नक्की सुशांत, आपण बघू शकतोय खरं तर आता ajit pawar आणि manikrao kokate यांची यांची बैठक झालेली आहे. अनेक खरं तर महत्त्वाचे मुद्दे या बैठकीमध्ये घडले. यानंतर ajit pawar आता आमदारांसोबत बैठक घेणार आणि त्या बैठकीमध्ये खरं तर manikrao kokate यांच्या संदर्भात काही निर्णय होऊ शकतो का?
अगदी खरं आहे. आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्या बैठकीनंतर ajit pawar आणि manikrao kokate यांच्यामध्ये पुन्हा बैठक होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ज्या पद्धतीने ajit pawar यांच्या राष्ट्रवादीवर दबाव येतोय, manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जावा अशी विरोधकांची सातत्याने मागणी आहे. काल विरोधक राज्यपालांना भेटले होते आणि त्यांनी महायुतीचे जे वादग्रस्त मंत्री होते त्यांची नावं दिली होती, त्यामध्ये manikrao kokate यांचं देखील नाव होतं. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ajit pawar आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काही चर्चा होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या चर्चेनंतर काही निर्णय घेतला जातो का हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची जी प्री कॅबिनेट बैठक होती ajit pawar यांच्या समिती कक्षामध्ये, त्या बैठकीत खऱ्या अर्थानं अशी चर्चा झाली. मंत्रिमंडळ त्यांचं जे आहे मंत्री आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की फक्त राष्ट्रवादीच्याच मंत्र्यांचा का राजीनामा घेतला जातो, मग एकनाथ शिंदेचे मंत्री आहेत त्यांचे इतके वादग्रस्त विधानं आहेत, त्यांचे वादग्रस्त व्हिडिओ येत आहेत, एकनाथ शिंदे त्यांच्या मंत्र्यांना वाचवत आहेत, मग आपल्या आम्हाला का वाचवलं जात नाही असा सूर जो आहे तो राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचा होता. त्यामुळे अर्थातच ajit pawar आता काय निर्णय घेणार ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. गौरी,
हो नक्कीच नक्कीच सुशांत, आपण खरं तर बघू शकतो manikrao kokate यावेळी काही न बोलता माध्यमांशी निघून गेलेले होते. त्यामुळे एकंदरीतच या बैठकीच्या बैठकीतून ajit pawar यांनी त्यांना चांगली समज दिल्याचं बघायला मिळत आहे. कारण मागच्या वेळी आपण बघितलेलं होतं त्या दरम्यान manikrao kokate kokate यांनी आपली बाजू मांडलेली होती, माध्यमांशी संवाद साधलेला होता.
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळी manikrao kokate यांनी वादग्रस्त विधान केलं त्यानंतर ajit pawar यांनी त्यांची समजूत काढली, त्यानंतर ते फारसे माध्यमांशी बोलत नव्हते.
हम्म
आज देखील जवळपास तासभर ajit pawar यांच्यासोबत त्यांची चर्चा झाल्यानंतर ते ज्यावेळी बाहेर आले त्यावेळी माध्यमांनी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की आज बैठकीत नेमकी चर्चा काय झाली. त्यांनी कोणताही शब्द न काढता ते थेट ज्या ठिकाणी सातव्या मजल्यावर राज्य मंत्रिमंडळाची बैठक होते त्या ठिकाणी ते निघून गेलेले आहेत. याचाच अर्थ ajit pawarांनी त्यांना तंबी दिलेली असणार की माध्यमांशी किंवा इतर कोणतेही भाष्य करू नका, जेणेकरून पक्षाची बदनामी होईल आणि तुम्ही पुन्हा एकदा अडचण द्याल. त्यामुळे अर्थातच manikrao kokate हे न बोलताच निघून गेलेले आहेत. आता प्रश्न राहिला manikrao kokate यांच्या राजीनाम्याचा, तर manikrao kokate यांचा राजीनामा न घेता त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवायचं आणि त्यांचं खातं जे आहे ते बदलायचं असा एक निर्णय झाल्याची देखील आपल्याला माहिती मिळते.
हम्म हो नक्कीच सुशांत, आपण खरं तर बघू शकतोय कोकाटे यांचा राजीनामा सध्या घेतला जाणार नाही असं बोललं जातंय.
गौरी,
ajit pawar यांची भूमिका अशी आहे असं चर्चेत आलेलं आहे. मात्र जर त्यांचं खातं बदललं तर त्यांना नेमकं कोणतं खातं मिळू शकतं?
आत्ता सध्या तरी आपण जर बघितलं असेल तर जे त्यांना कुठलं खातं द्यायचं आहे ते अजून ठरलेलं नाही. मात्र जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार आता ajit pawar सुरुवातीला मुख्यमंत्र्यांशी बोलतील, मुख्यमंत्र्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते जाणून घेतील, ते त्यांची पक्षाची भूमिका मुख्यमंत्र्यांकडे मांडतील आणि त्यानंतरच सर्वस्वी निर्णय जे आहेत ते ajit pawar घेणार. मात्र राजीनामा जर घेतला गेला नाही तर त्यांना कुठलं तरी दुय्यम खातं दिलं जाऊ शकतं, जेणेकरून ते जास्त माध्यमांच्या समोर येणार नाहीत याची खऱ्या अर्थाने ajit pawar यांच्याकडून काळजी घेतली जाणार आहे. आणि कृषीसारखं जे खातं असतं ते नेहमीच सगळ्यांच्या चर्चेतलं खातं असतं, त्यामुळे एक ajit pawar गटातील मंत्र्यांचं असं म्हणणं होतं की ते कृषी मंत्री असल्याने त्यांना वारंवार बोलावं लागतं, त्यामुळे त्यांच्याकडून अनावधानाने काही गोष्टी घडत असतील, त्यामुळे त्यांचं ते खातं.
बरोबर, नक्कीच सुशांत, खरं तर ajit pawar या संदर्भात काय निर्णय घेतात, काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असेल. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.